कॉमी फर्स्ट या डेझिग्नेशनच्या सॅलरीज रेंज करतात एकवीस हजारपासून ते पंचवीस हजारपर्यंत. हॉटेल चालतंय की ते पळतंय हे ठरतं सॅलरीवरती. तुम्ही देत असलेलं अकोमोडेशन, मील आणि इतर अलाउन्सेस हा स्टाफसाठी एक्स्ट्राचा बेनिफिट ठरतो, पण यामुळं तुमचे ओव्हरहेड वाढतात. मित्रांनो, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जबरदस्त रेस चालू आहे. ही रेस आहे स्टाफ ॲक्विजिशनची. तुम्ही तुमच्या स्टाफला जर गरजेपेक्षा जास्त सॅलरी दिली तर तुमचं प्रॉफिट मार्जिन संपला आणि जर कमी दिली तर स्टाफच टिकणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी हॉटेल इंडस्ट्रीमधील सॅलरीच्या गणिताचा पर्दाफाश करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूध का दूध पाणी का पाणी करून सोडू. नमस्कार, मी राहुल मुळीक, तुमचा हक्काचा हॉटेल कन्सल्टंट आणि आजचा विषय आहे हॉटेलमधील शेफची सॅलरी किती असते. हॉटेल चालतंय की ते पळतंय हे ठरतं सॅलरीवरती. हॉटेल बिझनेसमध्ये लोक म्हणतात चव महत्त्वाची, पण मी म्हणेन त्या चवीला सांभाळणारी माणसं महत्त्वाची आणि त्यापेक्षाही तुम्ही त्यांना जी सॅलरी देताय ती महत्त्वाची. पगार नक्की ठरतो कशावर? पगार ठरवताना आकडा महत्त्वाचा नाही आहे, त्याच्यासाठी हे चार फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत. पहिला फॅक्टर आहे एक्सपिरियन्स. तुमचा कॅन्डिडेट फ्रेशर आहे की अनुभवी आहे हे खूप महत्त्वाचं. अनुभवी असेल तो गर्दीचं प्रेशर नक्कीच हँडल करू शकेल. सोबतच एक्सपिरियन्स असल्यामुळं वेगवेगळ्या डिशची स्टँडर्ड टेस्ट त्याला मेंटेन करता येते, त्यामुळं त्याची सॅलरी ही जास्त असणारच. थोडक्यात काय, फ्रेशर असेल तर सॅलरी कमी आणि एक्सपिरियन्स असेल तर सॅलरी जास्त. दुसरा फॅक्टर आहे लोकेशन. तुमचं रेस्टॉरंट शहरात आहे की ग्रामीण भागात आहे हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. तुमचं रेस्टॉरंट हॉटेल जर शहरामध्ये असेल तर स्टाफच्या राहण्याचा आणि खाण्यापिण्याचा खर्च जास्त येतो, त्या प्रमाणातच सॅलरीमध्ये सुद्धा बदल होतात. या उलट रेस्टॉरंट जर ग्रामीण भागात असेल तर तेथील राहणीमानाचा, खाण्यापिण्याचा खर्च हा कमी येतो, त्या प्रमाणात सॅलरी सुद्धा बदलतात. तिसरा फॅक्टर आहे रेस्टॉरंट टाईप. तुमचं आउटलेट रेस्टॉरंट आहे, फाईन डाईन आहे, क्यू एस आर आहे की कॅफे आहे यावरती सॅलरीचं स्ट्रक्चर बदलतं. फाईन डाईन रेस्टॉरंटसाठी एक्स्ट्रीमली कम्पिटेटिव्ह आणि एक्सपिरियन्स स्टाफची गरज असते आणि त्यामुळेच त्यांच्या सॅलरीसुद्धा जास्त असतात. या उलट कॅफे, क्यू एस आरमध्ये काम करणाऱ्या कॅन्डिडेटचा जेमतेम अनुभवसुद्धा पुरेसा ठरतो, त्यामुळेच आउटलेटचं स्ट्रक्चर बदललं की सॅलरीज बदलतात. चौथा फॅक्टर आहे पर्क्स म्हणजेच सुविधा. तुम्ही स्टाफच्या खाण्यापिण्याची सोय करताय की नाही यावरती सुद्धा पगाराचं स्ट्रक्चर ठरतं. तुम्ही देत असलेलं अकोमोडेशन, मील आणि इतर अलाउन्सेस हा स्टाफसाठी एक्स्ट्राचा बेनिफिट ठरतो, पण यामुळं तुमचे ओव्हरहेड वाढतात आणि हे खूप मोठे एक्सपेन्सेस आहेत. आता बघूयात महाराष्ट्रातील सॅलरीचे खरे आकडे काय आहेत. साधारणतः एखादा कॅन्डिडेट किचनमध्ये एंट्री करत असेल आणि त्याला अनुभव नसेल तर आपण त्याला ट्रेनी म्हणतो. याच्या सॅलरीज सुरू होतात सात हजारपासून ते दहा हजारपर्यंत. हा ट्रेनी सरासरी एक दीड वर्षाचा एक्सपिरियन्स जेव्हा गेन करतो तेव्हा तो हेल्पर या पोझिशनपर्यंत जाऊ शकतो आणि यावेळेस याच्या सॅलरीज असतात साधारणतः दहा हजार ते बारा हजारच्या दरम्यान. हेल्परने चांगला एक्सपिरियन्स घेतल्यानंतर म्हणजे साधारणतः दोन अडीच वर्षाचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर त्याच्या सॅलरीज साधारणतः तेरा हजार ते चौदा हजारपर्यंत होतात आणि यावेळेला त्याचं डेझिग्नेशन जे असतं ते असतं कॉमी थ्री. एखाद्या कॅन्डिडेटचं कॉमी थ्री हे डेझिग्नेशन असताना त्याला किचनमधील एखाद्या सेक्शनमधील बेसिक नॉलेज असणं अपेक्षित ठरतं. फॉर एक्झाम्पल, किचनच्या तंदूर सेक्शनमध्ये काम करणाऱ्या कॅन्डिडेटला बेसिक कुकिंग टेक्निक माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच कटिंग चॉपिंग त्याला करता येणं हे सुद्धा अपेक्षित आहे. कॉमी थ्री पोझिशनवरती काम करणाऱ्या कॅन्डिडेटने दीड ते दोन वर्षाचा मिनिमम एक्सपिरियन्स घेतल्यानंतर त्याला प्रमोशन मिळतं ते कॉमी टू या पोझिशनवरती. कॉमी टू पोझिशनच्या सॅलरीज ठरतात त्याच्या एक्सपर्टीजवरती. या सॅलरीज रेंज करतात पंधरा हजारपासून ते वीस हजारच्या दरम्यान. या दरम्यान या कॅन्डिडेटचा ॲव्हरेज एक्सपिरियन्स असतो तो साधारणतः साडेचार पाच वर्षांचा. याच पोझिशनवरती जेव्हा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स कॅन्डिडेट घेतो तेव्हा तो प्रमोट होतो कॉमी फर्स्ट या डेझिग्नेशनवर. कॉमी फर्स्ट या डेझिग्नेशनच्या सॅलरीज रेंज करतात एकवीस हजारपासून ते पंचवीस हजारपर्यंत. कॉमी फर्स्ट म्हणजे एखाद्या सेक्शनमधील हंड्रेड पर्सेंट डिशचं नॉलेज असणारं कॅन्डिडेट. मग ते सेक्शन इंडियन असो, कॉन्टिनेंटल असो, चायनीज असो किंवा मग साऊथ इंडियन किंवा तंदूर असो. यानंतरच्या डेझिग्नेशन हायरार्कीनुसार चढत जातात, त्या म्हणजे D C D P, C D P, senior C D P, junior sous chef, sous chef असं करत करत एक्झिक्युटिव्ह शेफ आणि कॉर्पोरेट शेफ अशा ह्या डेझिग्नेशन चढत जातात. साधारणतः फर्स्ट कॉमी आणि डी सी डी पीच्या सॅलरीज सेम राहतात, फक्त डेझिग्नेशनचा फरक पडतो. पण सी डी पी आणि सिनियर सी डी पीच्या सॅलरीज पंचवीस हजारपासून तीस हजारपर्यंत रेंज करतात. यानंतरच्या सॅलरीज ज्या आहेत ज्युनियर सू शेफ किंवा सू शेफ ह्या व्हेरी करतात अगदी तीस हजारपासून ते पंचेचाळीस हजारपर्यंत. याच्यामध्ये एक्सपर्टीज, फूड कॉस्टिंग करता येतं की नाही, किचन टीम सांभाळता येते की नाही, अशा खूप साऱ्या फॅक्टर्सच्या बेसिसवरती ही सॅलरी ठरते. लक्षात ठेवा, स्टाफ सॅलरी हे फक्त आकडे नाही आहेत, ही तुमच्या बिझनेसची ऑपरेशनल कॉस्ट आहे. जर तुम्हाला वाटत असेल की दहा पंधरा हजारमध्ये चांगला शेफ मिळेल तर तुम्ही स्वतःची फसवणूक करताय. Cheap labour leads to cheap quality. Salary देताना रेव्हेन्यूशी त्याचं प्रमाण कसं आहे हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. निष्कर्ष एकच आहे, मार्केटच्या स्टँडर्डप्रमाणे सॅलरी द्या, पण कामसुद्धा चोख करून घ्या. स्टँडर्डपेक्षा जास्त सॅलरी देऊन स्वतःचं नुकसान करून घेऊ नका आणि कमी करून तुमचा क्वालिटी स्टाफ गमवू सुद्धा नका. तुम्हाला तुमच्या रेस्टॉरंटचं, हॉटेलचं सॅलरी स्ट्रक्चर जर सेट करून हवं असेल आणि तुम्हाला तुमची मॅनपॉवर कॉस्ट जर कमी करायची असेल तर तुम्ही मला डी एम करू शकता. हे झालं किचन स्टाफच्या सॅलरीबद्दल. पण जर तुम्हाला सर्व्हिस स्टाफ, हाऊसकीपिंग स्टाफ आणि इतर स्टाफच्या सॅलरी स्ट्रक्चरबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी राहुल मुळीक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुमच्या हॉटेल रेस्टॉरंटला नेक्स्ट लेवलवरती नेऊयात आणि अशाच कडक माहितीसाठी Hotel Hustle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, हॉटेल व्यावसायिकांपर्यंत नक्कीच पोहोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Think big, start smart and keep hustling.